असं कुठेतरी मनामध्ये वाटतंय. महाविकास आघाडीचं समीकरण जे महाराष्ट्राने अख्ख्या देशाला दाखवून दिलं, तशाच प्रकारच्या काही गोष्टी या देशामध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये घडतील आणि भाजप सत्तेत येणार नाही असं आमच्या सगळ्यांना वाटतं.
मुळात ज्या पद्धतीने इलेक्शनमध्ये अजेंडा होते की आधी सेंट्रल एजन्सीचा वापर तुम्ही केलेला तिथं प्रचार, दुसरीकडे बारामतीमध्ये Ajit Pawar आणि इतर ठिकाणी केलेली विधान, याच्यामुळेच हे सगळ्या गोष्टी घडामोडी घडल्या का?
तुम्ही बारामतीचं म्हणताय?
हा, बारामती
बारामतीमध्ये जो विजय सुप्रियाताईंचा तसं बघितलं तर आता झालेला आहे, पुढचे काही राऊंड राहिलेले आहेत. त्याचं पूर्णपणे क्रेडिट हे पवार साहेबांना, त्याच्याच बरोबर सुप्रियाताईंनी केलेले कष्ट, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तिथे असणारे सर्व निष्ठावंत नागरिकांचा खऱ्या अर्थाने तो विजय आहे. अनेक मोठे नेते नवीन पिढीला बरंच काही बोलून गेले होते. त्या नेत्यांना मला एवढंच सांगायचंय की बच्चा अभी बडा हो गया है. आणि काही अजून इतर नेते असंही म्हणत होते की काही लोकांना नेता बनण्याची खूप घाई झालेली आहे. आम्हाला नेता बनण्याची घाई झालेली नाही, पण ज्या लेवलला राजकारण म्हणजे खालच्या लेवलला राजकारण जे भाजप भाजपच्या नेत्यांनी जे नेलेलं आहे ते परत एकदा राजकारण चांगल्या लेवलला आणि सामान्य लोकांना केंद्रबिंदू ठेवून ते व्हावं यासाठी नक्कीच आम्हा सगळ्यांना घाई झालेली आहे आणि त्याला प्रतिसाद हे सामान्य लोक देत आहेत. आदरणीय पवार साहेब असतील, congress चे नेते असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन अनेक चेहरे येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना बघायला मिळतील आणि लोक प्रतिसाद देतील आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल हा झालेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल आणि महाविकास आघाडी हे सत्तेत राज्यात सुद्धा आल्याशिवाय राहणार नाही.
आजच्या निकालानंतर ना अनेक जण तिकडे गेले.
दोन पक्ष फुटल्यानंतर पंचेचाळीस पार जो आहे तो आकडा भाजपचा होईल असा अजेंडा भाजपकडून राबवला जात होता. दोन्ही पक्ष फोडले गेले होते आणि त्या दोन्ही पक्षांच्याच आता बऱ्यापैकी जागा आलेल्या आहेत.
भाजपला महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची संस्कृती ही कळलीच नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. जेव्हा तुम्ही कुटुंबावर जाता, जेव्हा तुम्ही पार्टी फोडता, तुम्ही खालच्या लेवलला राजकारण जेव्हा घेऊन जाता, तेव्हा महाराष्ट्रातले लोक हे अशा प्रकारच्या महाशक्तीला नाकारतात आणि हेच खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये लोकांनी इथं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे याच्या पुढं जेव्हा विधानसभा होतील तेव्हा तरी कुठेतरी लोकांनी म्हणजे नेत्यांनी शाणं व्हावं आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या राजकारणावर आपल्याला कुठेतरी भाष्य करावं लागेल, नाहीतर त्याच्यावरच राजकारण करावं लागेल असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
काही जणांकडून असं सांगण्यात आलं होतं की खास करून शहरामध्ये की कसा येतो अं, किंवा बारामती मध्ये पवारांना फायदा झाला, या सगळ्या गोष्टी
जेव्हा अनेक नेते धमक्या देत होते तेव्हा त्याला प्रतिसाद म्हणून आम्ही एवढंच म्हणत होतो की तुम्ही धमकी द्या, पण तिथं असणारे जे सामान्य जनता आहे, जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, ते योग्य असा निर्णय घेणार म्हणजे घेणार. आणि तशाच पद्धतीने काही गोष्टी झालेल्या या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्या सर्वांना बघायला मिळालं. ते शिरूर असू द्या, बारामती असू द्या, त्याच्याच बरोबर इतरही ठिकाणी आहे. त्यामुळे हे जे काही चित्र आज भाजप आणि भाजपच्या मित्रपक्षांनी बघितलेलं आहे, त्यामुळे अनेक लोकांच्या झोपा ह्या उडणार आहेत. पण हे फक्त इथंच थांबेल असं नाही, महाविकास आघाडी या राज्यामध्ये सत्तेत येणारच आणि महाराष्ट्राला पुनश्च एकदा एक नंबरचं राज्य या देशामध्ये करण्यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करावे लागतील.
आजच्या निकालानंतर ना अनेक जणांकडनं परत पावलं माघारी येतील अशी वाटतं का?
बारामतीमध्ये
आणि येणार असतील तर त्यांना सा- सामावलं जाईल का?
आम्ही पवार साहेबांना आणि आमच्या सर्व नेत्यांना विनंती करू की जे कोणी कारण नसताना कुठेतरी एक अडचण करून जर पलीकडे घेऊन गेले असतील, अशी लोक परत येत असतील तर त्यांचा तिथं विचार करावा. पण ज्या लोकांनी आपल्या नेत्यांबरोबर, नेत्यांच्या बद्दल तसंच आपले उमेदवार निवडून येऊ नये यासाठी खूप परिश्रम केले असतील तर अशा नेत्यांना, आमदारांना परत घेऊ नये असं एक कार्यकर्ता म्हणून मी विनंती करेल. त्याच्याच बरोबर जे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते निष्ठेने साहेबांबरोबर, विचाराबरोबर आत्ता राहिलेत त्यांना पहिलं प्राधान्य, आणि बाकी जे कोणी पलीकडे जाऊन आलेले आहेत, सत्तेत जाऊन आलेले आहेत, त्यांना दुसरं प्राधान्य, एवढंच एक कार्यकर्ता म्हणून मी इथं विनंती करेल.
बारामती लोकसभेचा निकाल माझ्या बाजूने लागला नाही, माझ्या मनासारखा लागला नाही, तर मी विधानसभेला वेगळा विचार करेन असं अजितदादा म्हटले होते. आता सुप्रियाताईंचा विजय जवळपास निश्चित झालेला आहे. दादांच्या याविषयी वक्तव्य.
आता अजितदादांच्या या वक्तव्यावर मी बोलण्यापेक्षा हा प्रश्न तुम्ही दादांनाच तिथं करावा. आम्हाला बच्चा आणि बरंच काय बोललो होतं, त्याचं उत्तर मी देऊन टाकलं. त्यामुळे हा प्रश्न तुम्ही दादांना विचारला तर जास्त योग्य ठरू शकतो. मगच उद्या विधानसभेला आपल्याला काय तिथं परिस्थिती राहील ही खऱ्या अर्थाने कळेल.
वंचित बहुजन आघाडीचा जो प्रश्न होता, ज्या पद्धतीने
एकतर वंचित आघाडी जर महाविकास आघाडी बरोबर आली असेल तर नक्कीच त्याचा फायदा हा पुरोगामी विचार, संविधान वाचवण्याचा जो विचार आहे त्याला झाला असता. दुर्दैवाने त्यांनी तिथं तो निकाल, जो निर्णय घेतला तो त्यांचा निर्णय आहे. बारामतीला त्यांनी पाठिंबा दिला, त्यासाठी मी त्यांचा मनापासून एक कार्यकर्ता म्हणून आभार व्यक्त करतो. पण दोन हजार एकोणीस आणि आत्ताची परिस्थिती फार वेगळी होती. दोन हजार एकोणीसला नुकतंच त्या वे त्यावेळेस दोन समाजामध्ये वाद हा झाला होता का, त्यावेळेस सत्तेत असणाऱ्या लोकांनी मुद्दामून तो केला होता, हे खऱ्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल. आणि ते जे वातावरण होतं त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान हे पुरोगामी विचाराला झालं होतं. पण ती परिस्थिती यंदा नव्हती.
मराठा विरुद्ध ओबीसी नाही तर वेगळ्या पद्धतीने राजकारण हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न भाजप आणि त्यांच्या बरोबर असणाऱ्या इतर मित्र पक्षांनी या महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न केला, पण लोकांनी त्याला प्रतिसाद दिला नाही. कारण लोकांना हाताला काम आणि पोटाला अन्न पाहिजे, ही आजची खरी परिस्थिती आहे.
रोहितजी, सगळ्यात कमी जागा महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये म्हटलं तर सगळ्यात कमी जागा अ, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने घेतलं, पण स्ट्रायकिंग रेट सगळ्यात जास्ती आहे. त्यामुळे अ, पुढे जेव्हा विधानसभेचं जागा वाटप होईल तेव्हा अ, आपला जी मागणी असेल ती वाढलेली दिसेल.
मी एवढंच म्हणेल की त्या चर्चेमध्ये मी स्वतः नव्हतो, पवार साहेब, जयंत पाटील साहेब हे होते, पण जे काय आम्हाला उडत उडत कळालेलं आहे, नक्कीच विधानसभेमध्ये जास्त जागांवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार लढण्यासाठी इच्छुक असेल आणि त्यासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून चर्चा सुद्धा होईल आणि महाविकास आघाडीचे इतर मित्रपक्ष हे त्या मागणीला सहकार्य आणि पाठिंबा देतील असा विश्वास मला तरी वाटतो.
अ, याच प्रश्नाशी जोडून दुसरं म्हणजे प्रश्न असा आहे की अ, सगळ्यात जास्त जागा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने घेतल्या, पण आताच्या घडीला तुलनेत बघितलं तर सगळ्यात कमी स्ट्रायकिंग रेट त्यांचा आहे.
हिंदी में बता
अशा वेळेला गेल्या वेळेला त्यांनी जितक्या आग्रहीपणे अनेक जागांवर स्वतःचे उमेदवार घोषित करून टाकले होता, तसा प्रकार विधानसभेला होणार नाही असं वाटतं तुम्हाला?
नाही, महाविकास आघाडीचे जे आता सर्व नेते आहेत, तुम्ही जर जागा वाटप बघितलं तर त्याच्यामध्ये अनेक लोकांनी मोठं मन दाखवलेलं आहे आणि जिथं कुठं अडचण आली तिथं का अडचण आली त्याचं विश्लेषण आणि अभ्यास सुद्धा तिथं झालेला आपण सर्वजण बघू शकतो. यंदा या इलेक्शनमध्ये काय झालं, आपण कुठं पडलो, कमी पडलो, याचा अभ्यास सगळेच पक्ष करतील आणि विधानसभेला ते करेक्शन करून महाविकास आघाडी म्हणून आपली सत्ता एक हाती या राज्यामध्ये आली पाहिजे यासाठी सर्व नेते प्रयत्न करतील आणि जिथं कुठं मागे घ्यायचे तिथं माघार घेतील, जिथं कुठं पुढे जायचे तिथं तो पक्ष पुढे जाऊन एकत्रित चांगल्या शक्तीने ते लढतील. पण हा जो विजय आहे हा कार्यकर्त्यांमुळे, निष्ठावंत नागरिकांमुळे आणि पुरोगामी विचाराच्या सर्व महाराष्ट्राच्या नागरिक आणि सर्व समविचारी नेत्यांमुळे खऱ्या अर्थाने हा विजय आपला बघायला मिळतो असं मला तरी वाटतं.
सर, हिंदी में हिंदी में एक
केवळ मी आंघोळच केली.
हिंदी में बता दीजिए सर, आज जिस तरह के
हाँ,
परिणाम आए हैं उसे देखते हुए आप
यस,
आज जिस तरह के परिणाम आए हैं उसे देखते हुए आप क्या?
एक तो bjp हर एक स्टेटमेंट में ऐसे कहते थे कि हम चार सौ के आगे जाएंगे, लेकिन ऐसे दिख रहा है वो दो सौ चालीस के आगे नहीं जा रहे. अभी उनका जो डिपेंडेंसी है, उनके जो मित्र पक्ष है, उन पे डिपेंडेंसी ज्यादा रहेगा. लेकिन दो हज़ार उन्नीस में और दो हज़ार चौदह में जब एनडीए सरकार के मित्र पक्ष के आंकड़े भी बहुत ज्यादा थे, तब bjp ने उन सब पक्ष को अच्छी तरीके से ट्रीट नहीं किया था, ये हम सब ने वहां पे देखा था। मीटिंग में भी बुलाया नहीं जाता था। अभी इस वक्त एनडीए के जो मित्र पक्ष है वो कितने उनके साथ रहेंगे वो आगे जाके देखा जाएगा। अभी पवार साहब है, महाविकास आघाड़ी या इंडिया आघाड़ी के जो सर्व नेता है वो आगे जाके क्या निर्णय लेते हैं वो हम सबको देखना पड़ेगा।
बच्चों को लेकर बच्चा ये एक तंज कसा गया था ये शब्द इस्तेमाल करके कि कोई बच्चा है, कोई जल्दी आ गया है, इस पर क्या जवाब?
हमारा कहना यही है कि जो नई पीढ़ी है, जैसे हम है, हमारे जैसे बहुत सारे आमदार है या छोटे मोटे कार्यकर्ता है, मैं एक छोटा कार्यकर्ता हूँ। हम जब लड़ते थे, जब भाषण करते थे, हमको जो हमारे विरोध के बड़े बड़े नेता है वो कहते थे कि ये सब बच्चे हैं, ठीक है, वो कहते थे, लेकिन अभी हमको कहना पड़ेगा कि बच्चे अभी बड़े हो गए हैं। और दूसरी बात, वो जो नेता है, जो bjp के बहुत बड़े नेता है, वो कहते थे इनको नेता बनने की बहुत घाई है। उनको मैं, मुझे कहना है कि हमको नेता नहीं बनना, लेकिन महाराष्ट्र की राजनीति जिस नीचे लेवल पे आप लेके गए हो, उस राजनीति को ऊपर लाने के लिए हमको नक्कीच वहां पे जल्दी है और वो जल्दी हम करेंगे। आगे जाके युवा पीढ़ी बहुत ताकत से महाविकास आघाड़ी से के, के साथ रहेगी, ऐसा हम सबको विश्वास लगता है।
आखिरी सवाल ये, sharad pawar
रोहित जी, कई सारे कई सारे जो सत्ता पक्ष के जो नेता हैं, प्रधानमंत्री से लेके केंद्र से लेके राज्य तक, वो पूरे चुनाव प्रचार में कहते गए कि महाराष्ट्र के चाणक्य sharad pawar नहीं, उनका जादू नहीं चलेगा, लेकिन जो नतीजे अभी आए हैं, जो रुझान अभी आए हैं, उन लोगों को आप क्या जवाब देना चाहेंगे?
नहीं, वो तो अभी उनका दिमाग नहीं चल रहा होगा, अभी उनके दिमाग में एक ही चीज चल रही होगी, अब पवार साहब क्या सोच रहे हैं, अभी पवार साहब क्या करेंगे, अभी पवार साहब और महाविकास आघाड़ी और इंडिया के जब सब नेता है वो क्या करेंगे, वो आगे के अड़तालीस आवर्स में हम सबको दिखाई देगा।
sharad pawar ने कहा कि जितनी सीट हमें महाराष्ट्र में मिली थी उसको देखते हुए जिस तरह का रिजल्ट आया है, स्ट्राइक रेट अच्छा है, क्या इसे देखते हुए भविष्य में विधान सभा का चुनाव जब होगा तो उस वक्त क्या आप ज्यादा से ज्यादा सीट्स की डिमांड करेंगे?
नहीं, हमारा यही कहना है कि आगे वाला आगे आने वाला जो विधानसभा का इलेक्शन है वहां पे सब पक्ष साथ में बैठते हुए, और इस वक्त पवार साहब ने बड़ा दिल दिखाते हुए चार दस ही जगह पे उन्होंने उम्मीदवार दिए थे। आगे जाके जो हम हमारे कान पे आया है, आगे जाके डेफिनेटली राष्ट्रवादी शरद चंद्र पवार ये जो पक्ष है उनको ज्यादा से ज्यादा सीट देने की भूमिका ये मित्र पक्षों की भी रहेगी, ऐसा हम सबको लगता है।
क्या ये जो रुझान और नतीजे आए हैं इसका
Rohit Pawar, ये इलेक्शन के पहले अटकलें लगाई जा रही थी कि महाविकास आघाड़ी Lok Sabha इलेक्शन के बाद शायद टूट जाए, शायद सब पक्ष अपना अपना अलग इलेक्शन लड़े। क्या आपको लगता है कि इस रिजल्ट के बाद उन अटकलों को रुकाव आ गया है?
अभी भाजपा के पास बहुत सारे चाणक्य है, ऐसे हम सबको लगते हैं।
कोई दिल्ली में बैठता है, कोई बम्बई में बैठता है. अभी इतने सारे चाणक्य होने के बाद भी उनको रिजल्ट उनके हिसाब से नहीं मिला. अभी हम लोगों में रहते हुए लोगों की जो भूमिका वो समझते हुए आगे निर्णय लेते हैं, तो हम लोगों के लोग हैं. तो अभी हमारा जो फील है, ये जो महाविकास आघाड़ी है, अभी विधानसभा में और, और पक्की होगी और ज्यादा ताकत से हम लड़ेंगे और डेफिनेटली दो सौ के आगे महाविकास आघाड़ी के आमदार सत्ता में आएंगे और लोगों के हित के निर्णय और महाराष्ट्र को फिर एक बार एक नंबर का राज्य बनाने के लिए हम सब प्रयास करेंगे.
रोहित जी, जो सुनवाई सुप्रीम कोर्ट और चुनाव आयोग के सामने थी कि असली ncp कौन, चुनाव चिन्ह किसका, पार्टी का नाम किसका, क्या इन नतीजों के बाद जनता के सामने जो मैंडेट आया है उसका असर कहीं उस सुनवाई में भी दिखाई देगा?
अभी लोगों को पतला पता चल गया कि असली राष्ट्रवादी किसके पास है, वो पवार साहब के पास है. और दूसरी बात, अभी आगे जाके सुप्रीम कोर्ट के हियरिंग में क्या होता है वो हमको देखना पड़ेगा, लेकिन नतीजा जो भी हो उनके पास जाने के लिए मुझे नहीं लगता अभी कोई नेता रेडी रहेगा. और उनके पास जो लोग हैं उनमें से बारह लोग भाजपा ज्वाइन कर सकते हैं और करीबन अठारह से उन्नीस लोग ये वापस एक बार राष्ट्रवादी आ सकते हैं शरद चंद्र पवार, अगर पवार साहब चाहे और हमारे जो नेता है जयंत पाटिल चाहे तो. धन्यवाद.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.